जिवाशिवाच्या बैलजोड मालकांचा विजयबाबू चोरडिया यांच्या हस्ते सन्मान. हिंदू धर्म संस्कृतीनुसार बैलपोळा म्हणजे शेतकरी आणि बैल यांच्या अनन्यसाधारण प्रेमाचा सण आहे. त्यामुळे कृतज्ञता व्यक्त करण्याचा आणि चौफेर या सर्जा राजाबद्दलची खरी आपुलकी या दिनी असते. वर्षभर शेतात राबराब राबणाऱ्या बैलांच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस म्हणजे बैलपोळा आहे. बैलपोळा हा महाराष्ट्रातील एक अत्यंत महत्त्वाचा सण मानला जातो. आज सर्वत्र दर्श पिठोरी अमावस्येच्या दिवशी हा बैलपोळा सण साजरा केला गेला. वणीमध्येही हा बैलपोळा सण साजरा केला गेला. आज सायंकाळी 6 वाजता शासकीय मैदानावर पोळा भरवण्यात आला. पोळा उत्सव समितीकडून या बैलपोळ्याचे दरवर्षीच आयोजन करण्यात येते. डीजे व भव्य मंच आणि आकर्षक बक्षिसे ठेवून पोळा उत्सव समिती या उपक्रमाअंतर्गत शेतकरी बांधवांना सन्मानाची वागणूक देऊन बैलपोळा सण शांततेत उत्साहात साजरे करतात. वणीतील दानशूर व्यक्तिमत्व समाजसेवी विजयबाबू चोरडिया यांच्याकडून दरवर्षीप्रमाणे याही वर्षी शेतकरी राजाच्या बैलजोडी मालकाचा व गड्यांचा तसेच आयोजक समितीची व विशेष नागरिकांचा विजयबाबू चोरडिया यांच्या शुभ हस्ते शॉल दुपट्टा घालून रोख रक्कम बोजारा स्वरूपात त्यांना प्रदान करण्यात आला. विजयबाबूंच्या कार्याबद्दल सर्व जनसमुदाय सुखावून गेलाय व सर्जाराजांच्या मालकांच्या चेहऱ्यावर आनंद उमटला हे विशेष. या बैलपोळा उत्सवात आमदार संजीव रेड्डी बुतकुरवार, समाजसेवी विजयबाबू चोरडिया, राजाभाऊ पाथरडकर, संजय खाडे, नितीन शिरभाते यांची प्रामुख्याने उपस्थिती होती व मान्यवरांची मंचावर भाषणे झालीत. या बैलपोळा उत्सवाला यशस्वी करण्यासाठी पोळा उत्सव समिती वणीचे मोलाचे सहकार्य लाभले. WANI NEWS EXPRESS bureau report.
आज शेतकऱ्यांचा अतिशय महत्त्वाचा दिवस. शेतकरी वर्षभर ज्या बैला राबतो त्या बैलाचा आज अतिथी देवो भव त्या म्हणीप्रमाणे त्याची पूजा अर्चना करतो. आजचा दिवस बैलासाठी आणि शेतकऱ्याची अतिशय आनंदाचा दिवस. या दिवसाच्या निमित्त मी वनितांना समस्त शेतकरी बांधवांना खरं तर हा कृषीप्रधान देश, शेतकरी सुखी संपन्न झाला पाहिजे, शेतकऱ्यांचं इडापिडा टळो, बडीचं राज्य आपण म्हणतो, पण खऱ्या अर्थाने या कृषीप्रधान व्यवस्थेमध्ये शेतकरी सुखी संपन्न झाला पाहिजे, हीच ईश्वरच्या मनोकामना करतून मी आजच्या पोळ्यानिमित्त अतिशय मनापासून अतिशय शुभेच्छा देतो. धन्यवाद.
पोळा, या पोळ्यानिमित्त शेतकरी बंधू भगिनींना आणि वणीकर जनतेला मी माझ्या तर्फे हार्दिक शुभेच्छा देतो.
बांधवांना या पोळ्याच्या खूप खूप शुभेच्छा देतो. 364 दिवस आपण या वृषभ देवाला आपण राबवतो आहे आणि आपल्या जगाचा तो पोशिंदा आहे. अशा या वृषभदेवाची आज पूजा असते आणि आज त्याचा आरामाचा दिवस असते आणि आज त्याला आपण गोड वगैरे सर्व घालतो आहे. हे एक कृतज्ञता आहे त्याच्याबद्दल आणि आज त्याचं पूजन होते आहे. मी पुनश्च एक वेळा सर्व भाविकांना, सर्व आपल्या शेतकरी बांधवांना शुभेच्छा देतो आणि त्यांना त्यांच्या उज्ज्वल भविष्याच्या साठी माझ्या शुभकामना आहे.
सर्व शेतकरी बांधवांना बैलपोळ्याच्या हार्दिक शुभेच्छा. शेतकरी हा जगाचा पोशिंदा आहे. त्या शेतकऱ्यांना सर्व देव ईश्वरचरणी आम्ही प्रार्थना करतो, इळापिळा टळो, बळीराजाचं राज्य हो अशी आम्ही ईश्वराला प्रार्थना करतो. शेतकरी आर्थिक संकटातून मुक्त हो. सरकार शेतकऱ्यांना सोयाबीनला चांगला भाव मिळो, कापसाला चांगला भाव मिळो.
एक नमन गणगडा पार्वती.
वणी विधानसभा क्षेत्राचे आमदार आदरणीय संजय बाबू बनकर यांना विनंती करतो, कृपया मंचावर येतील.